नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. सध्या राज्यामध्ये शिक्षक भरती अर्थात TAIT ही परीक्षा सुरू आहे. अतिशय सुरळीत, कितीही जरी नैसर्गिक आपत्ती असली, मोसमी पावसाचा त्या ठिकाणी हवामान खात्यानं दिलेला इशारा, बऱ्याच ठिकाणी परीक्षेला जाताना तारंबळ जरी होत असली तरी अगदी व्यवस्थित त्या ठिकाणी सुरळीत परीक्षा परिषद आणि IBPSच्या माध्यमातून पार पाडली जाते. पण अचानकपणे काही उमेदवारांना त्या ठिकाणी जी काही नियोजित तारीख होती परीक्षेची, 3 तारखेची, त्या ठिकाणी त्यांना ओळखपत्र म्हणजे प्रवेशपत्र, हॉल तिकीट्स आले होते. अशा उमेदवारांना आता अचानकपणे त्यांच्या तारखेत बदल करून 3 जूनच्या ऐवजी 30 मे या दिवशी त्यांच्या परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत आणि ती तारीख नियोजित असून पूर्वीच्या नियोजित तारखेमध्ये बदल झालेला आहे. अशा आशयाचे अशा उमेदवारांना मेल्स येत आहेत, त्या संदर्भात मॅसेज येत आहेत आणि हॉल तिकीट्स जे आहेत ते त्यांच्या लॉग इनला उपलब्ध झालेले आहेत. अशा काही उमेदवारांच्या समस्या होत्या. मी यापूर्वी परीक्षा परिषदेला, तुम्हा सगळ्याला माहिती आहे की परीक्षा या अनेक ओव्हरलॅप्स होत आहेत टेटच्या संदर्भामध्ये. या अनुषंगाने परीक्षा परिषदेला इत्थंभूत माहिती दिली होती. त्यामध्ये D.Ed, B.Ed आणि M.Edच्या काही युनिव्हर्सिटीच्या आणि D.Ed हे जे काही परीक्षा घेत आहे परीक्षा परिषद यांच्यामार्फत ती TAIT आणि D.Edची हे दोन्हीही परीक्षा जी आहे ते परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेते आणि आपली परीक्षासुद्धा परीक्षा परिषदेच्या माध्यमातून घेते. आणि यांचं जे काही वेळापत्रक होतं ते दोन परीक्षा एका तारखेमध्ये अशा आशयाच्या परीक्षा आलेल्या होत्या आणि यांना कोण्यातरी मुलांना त्या ठिकाणी परीक्षेला मुकावं लागेल या बाबी त्यांच्या लक्षात आणून दिलेल्या होत्या. म्हणून तात्काळ त्यांनी जे काही तारखेत बदल केलेला आहे, 3 जूनच्या ऐवजी 30 मे हा जो बदल केलेला आहे तो केवळ उर्दू माध्यमांच्या उमेदवारांचे त्या ठिकाणी D.Edची जी काही पेपर्स आहेत 3 जूनला त्या ठिकाणी आलेले होते आणि अशा उमेदवारांना TAIT TET परीक्षेपासून वंचित राहावं लागणार होतं. त्यामुळे त्यांच्या जी काही परीक्षेचा हॉल तिकीट आहे, परीक्षेचा तारीख आहे, त्याच्यामध्ये तो बदल केलेला आहे. आणि ज्यांचे ज्यांचे त्या ठिकाणी परीक्षा होत्या D.Edच्या आणि ज्यांनी ज्यांनी भरलेलं होतं की आमच्या या या परीक्षा आहेत, तर अशी कोणीही त्या परीक्षेपासून TAIT परीक्षेपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी जी आहे ते परीक्षा परिषदेनं घेतलेली आहे. अशा आपण मागण्या ज्या आहेत ते वारंवार परीक्षा परिषदेला केलेल्या होत्या. त्यामुळं त्या ठिकाणी उर्दू माध्यमांच्या जे काही उमेदवारांना जो काही दिलासा मिळणं अपेक्षित होतं तो आज परिपूर्ण त्या ठिकाणी कार्यवाही करून त्या उर्दू माध्यमांच्या विद्यार्थ्यांना आता जे काही संकट होतं, एका दिवशी दोन परीक्षा, तर ते आता एका दिवशी दोन परीक्षा येणार नाहीत. तर अशा उमेदवारांच्या जी काही शिफ्ट आहेत, ज्या तारखा आहेत, त्या आता बदललेल्या आहेत. परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ज्यांचे ज्यांचे पेपर होते त्या दिवशी, ज्यांनी ज्यांनी आपलं ओळखपत्र डाउनलोड केलं नाही किंवा प्रवेशपत्र आपलं डाउनलोड केलं नाही, त्यांनी आता नव्यानं जे काही आहे ते आपलं प्रवेशपत्र त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचं आहे. ज्यांचे 3 जूनला परीक्षा होते त्यांनी त्या संदर्भामध्ये व्यवस्थितरित्या आपलं हॉल तिकीट्स जे आहे ते पुन्हा एकदा डाउनलोड करायचं आहे, ज्यांनी अगोदर डाउनलोड केले त्यांनी, आणि दिलेल्या तारखेनुसार, दिलेल्या वेळेनुसार त्या ठिकाणी परीक्षेला तुम्हाला हजर राहून ते पेपर द्यायचं आहे. तर तुम्हा सगळ्यांना सदिच्छा. ज्यांचे ज्यांचे आज पेपर होते TAITचे, त्या सगळ्यांचे चांगलेच पेपर गेले असावेत, कारण कालसुद्धा पेपर बऱ्याच लोकांचे चांगले गेलेत आणि ज्यांचे उद्या आहेत त्यांचेसुद्धा चांगले जावेत. आणि हा जो बदल झाला आहे या सगळ्या उमेदवारांचे सुद्धा पेपर चांगले जावेत. आणि कुठल्याही समस्या असो शैक्षणिक क्षेत्रातील, शिक्षक भरती शैक्षणिक क्षेत्रातील अतिशय अधिकृत आणि जलद माहिती मिळवून देण्यासाठी आणि चुकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला दुरुस्त करण्यासाठी शासन प्रशासनाच्या दरबारी जे काय आहे ते अतिशय लवकर ही बाब आपण लक्षात आणून देऊन विद्यार्थी हित जे आहे ते आपण त्या ठिकाणी साधण्याचा वारंवार प्रयत्न केला आहे आणि त्यातला हा एक प्रयत्न होता. त्या ठिकाणी अनेक उमेदवारांना दिलासा मिळणार आहे. खूप खूप सदिच्छा. योग्य वेळेवर योग्य व्यवस्थित आपला जो काही पेपर आहे तो द्या. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.